Sharad पवारांच्या फिल्डिंगमुळे दादांच्या मंत्र्यांची विकेट जाणार. लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आता आगामी विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar गटातील मंत्र्यांना पाडण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. अजित पवारांच्या मंत्र्यांविरोधात sharad pawar यांनी ट्रॅप लावायला सुरुवात केली आहे. लोकसभेत हिट ठरलेला man to man marking formula वापरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या आमदारांना नाकेनऊ आणण्याची रणनीती sharad pawar यांनी आखली आहे. अजित पवारांच्या मंत्री आमदारांना पाडण्यासाठी sharad pawar लावत असलेली फिल्डिंग आता भाजपला महागात पडू लागली आहे. अजित पवारांचे अनेक आमदार मंत्री 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांचा पराभव करून विजयी झाले. आता ajit pawar गटच महायुतीत आल्यानं गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या भाजपच्या अनेकांना यंदाची निवडणूक लढता येणार नाही, त्यामुळे त्यांची चलबिचल सुरू झाली आहे. आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक असलेले भाजपचे अनेक नेते sharad pawar यांच्या संपर्कात आहेत. यावर आपली प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.